विविध क्षेत्रातील मान्यवरांनी वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतनाचा वर्षाव करून इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांचा सोमवारी सतरा जून रोजी वाढदिवस होता. यानिमित्त राजकीय, सामाजिक तसंच विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून आणि विविध सामाजिक संस्था, संघटना यांच्या पदाधिकाऱ्यांकडून त्यांच्यावर अभिष्टचिंतनाचा वर्षाव करण्यात आला. फेटा बांधून तसंच पुष्पहार घालून पुष्पगुच्छ देऊन समाधान वाघमोडे यांचा सत्कार करून त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. दरम्यान भारतीय जनता पक्षाचे सोलापूर शहराचे अध्यक्ष नरेंद्र काळे तसंच राम वाकसे यांनी वाघमोडे यांना वाढदिवसाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसंच देवपुष्प फाउंडेशन, स्वराज्य प्रतिष्ठान आणि स्वराज्य कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्सचे संस्थापक राहुल काटकर, भाजपाचे युवा नेते तथा माजी नगरसेवक देवेंद्र कोठे, युवा नेते विरेश उंबरजे, माजी उपमहापौर दिलीप कोल्हे यांनीही समाधान वाघमोडे यांच्या कार्यकर्तृत्वाचा विशेष उल्लेख करून त्यांच्या वाढदिवसानिमित्त मनापासून शुभेच्छा दिल्या. याचबरोबर श्याम गांगर्डे, ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब वाघमोडे, विद्यार्थी सेनेचे जिल्हाप्रमुख लहू गायकवाड यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून वाघमोडे यांचं अभिष्ट चिंतन केलं.
गेले सतरा वर्ष झालं या पत्रकारितेमध्ये काम करत असताना वेगवेगळ्या विषयाला धरून सोलापूरमध्ये एक चांगल्या प्रकारची जनजागृती करण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच महापालिकेतले, जिल्हा परिषदेतले किंवा एम एस सी बीतले इतर सर्व खात्यातले विषय असतील किंवा सर्वसाधारण नागरिकाचे प्रश्न असतील, त्यांनी धडाडीनं वे समा प्रशासनास वेठीस आणून त्यांनी काम केलं. या सगळ्या कामामधूनच त्यांची एक चांगली प्रकारची प्रतिमा तयार झाली आहे. तसेच ते पत्रकाराबरोबर एक चांगले प्रगतशील शेतकरी आहेत, जे कुरुलसारख्या महाराणावर त्यांनी चांगल्या प्रकारे आपल्या भावांना वडिलांना घेऊन एक चांगल्या प्रकारे शेती केली आणि चांगल्या प्रकारे बागायत शेती केल्याबद्दल मी त्यांचं एक कौतुक त्या भागात होत आहे. अशा या थोर व्यक्तीस आमच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा.
दरम्यान आमदार सुभाष देशमुख तसंच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख पुरुषोत्तम बर्डे यांनी भ्रमणध्वनीद्वारे आपल्या शुभेच्छा व्यक्त केल्या आणि पुढील वाटचालीसाठी मनापासून सदिच्छा व्यक्त केल्या. दरम्यान समाधान वाघमोडे यांनी विविध राजकीय पक्षांचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यासह विविध सामाजिक संस्था आणि संघटनांच्या पदाधिकाऱ्यांचे मित्रपरिवार, आप्तेष्ट नातेवाईक या सर्वांचे त्यांनी वाढदिवसानिमित्त दिलेल्या शुभेच्छांबद्दल मनापासून आभार मानले आणि असंच सहकार्य आणि आशीर्वाद कायम पाठीशी राहावेत अशा अपेक्षा यानिमित्त त्यांनी व्यक्त केल्या.